खूपच सुंदर मंदिर आहे आणि महाराजांची महाराजांची मूर्ती इतकी इतकी सुंदर आहे आणि हे Maharashtra Maharashtra तलं पहिलं महाराजांचं मंदिर आहे, त्यामुळे ही खूपच अभिमानाची आपल्यासाठी सगळ्यांसाठी गोष्ट आहे. आणि सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही जर इथे आला नसाल तर प्लीज या आणि महाराजांचं इतकं देखणं रूप आपल्याला बघायला इथे मिळतंय आणि खूप सुंदर परिसर आहे, एकदम हवेशीर वातावरण आहे सगळीकडे आणि खूप माहिती आहे तिथे. प्रत्येक
मिरजच्या खाली.
हां प्रत्येक ठिकाणी आपल्याला महाराजांच्या पराक्रमाची माहिती तिथे लिहिलेली आहे, तर तुम्ही नक्की या. आणि हो, बारा डिसेंबरला कमळीचा वाढदिवस आहे, तर तुम्ही नक्की या. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे आणि तिला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. लई म्हणजे लई भारी वाटतंय. महाराज म्हणजे माझं सर्वस्व आहे, त्यांच्याकडनंच मी सगळं शिकत आलो, त्यांच्यामुळेच जगाय जगायचं कसं हे शिकलो. आमचे आबा मला त्यांच्या लई गोष्टी सांगतात, त्याच्यामुळं तेच माझं देव आहेत. आणि आज खूप भारी वाटतंय, म्हणजे माझ्या बर्थडेतला एवढं भारी सरप्राईज मिळालंच नसतं, हे सगळ्यात बेस्ट सरप्राईज मिळालंय मला. सगळं शक्य झालं तारिणीताई, ऋषी सर, निंगी आणि बंड्यामुळं. त्याच ते मी बोलवतो. या सुवंब पर रावण सदंब पर रघुकुल राजन, पौन बारी बाह पर संपुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराजन, दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराजन, तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर त्योमलिच्छ बंस पर शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा. काय सांगाल की नाही कुठं आलोय?
आपण पाठी जाऊया.
रेडी? आजवरचं सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे.
Thank you. लई भारी वाटायलंय मला, लईच भारी वाटतंय.